मी राजेंद्र मुंदडा, चेअरमन, बेळगाव शाखा, the Institute of Chartered Accountants of India. काल जो केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला गेला, त्याचे त्यामध्ये आयकर मर्यादेमध्ये जी पूर्वी सात लाख होती ती बारा लाख करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वसामान्य वर्गाला तीस हजार ते एक लाख दहा हजार रुपयेपर्यंतची करामध्ये बचत होणार आहे. तसेच टी डी एसमध्ये देखील काही तरतुदी बदलण्यात आल्या आहे. वार्षिक भाडं जे दोन लाख चाळीस हजार टी डी एससाठी होतं ते त्याला साठ सहा लाख रुपये करण्यात आलं आहे. सिनियर सिटीजनना जे व्याज मिळत बँकेतून येते त्याला पन्नास हजारची जी तरतूद होती ती एक लाख करण्यात आली आहे. सर्वसामान्यांना जी चाळीस हजार तरतूद होती ती पन्नास हजार करण्यात आली आहे. तसेच फॉरेन रेमिटन्स जे एज्युकेशनसाठी केलं जात आहे, जर बँकेकडून लोन घेऊन ते करण्यात येत असेल तर त्याच्यावरती टी डी एस जे होत होतं ते हटवण्यात आलं आहे. तसेच एम एस एम ईची मर्यादा देखील वाढवण्यात आली आहे. पूर्वी जी मायक्रोची इन्व्हेस्टमेंट एक कोटी होती ती अडीच कोटी करण्यात आली आहे व टर्नओव्हर जे पाच कोटी होतं ते दहा दहा कोटी करण्यात आलं आहे. स्मॉल एंटरप्राइजेस ज्याची मर्यादा दहा कोटी होती इन्व्हेस्टमेंटची ती पंचवीस कोटी करण्यात आली आहे. तसेच टर्नओव्हर जे पन्नास कोटी होतं ते शंभर कोटी करण्यात आलं आहे. मीडियम एंटरप्राइज जे पन्नास कोटी टर्नओव्हर होतं ते एकशे पंचवीस कोटी करण्यात आलं आहे आणि टर्नओव्हर जे दोनशे पन्नास कोटी होतं ते पाचशे कोटी करण्यात आलं आहे. यामुळे औद्योगिक क्षेत्रामध्ये भरपूर फायदा होणार आहे आणि बऱ्याचशा कंपनी ज्या सध्या एम एस एम मध्ये नाही आहेत त्या एम एस एम ईमध्ये सामील होतील आणि त्याचा त्यांना फायदा होणार आहे. तसेच नवीन आयकर कायदा पुढच्या आठवड्यात मांडण्यात येणार आहे आणि त्या त्यामुळे पूर्ण कायदा नवीन असल्यामुळे तरतुदी व्यवस्थित मांड मांडल्या जातील व त्याचा फायदाही सा सर्वसामान्यांना होणार आहे. किसान क्रेडिट कार्ड ज्याची मर्यादा तीन लाख होती ती पाच लाख करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाला त्याचा फायदा होणार आहे. विमा क्षेत्रामध्ये शंभर कोटी विदेशी गुंतवणूक मान्यता दिले देण्यात आल्यामुळे विमा क्षेत्रामध्ये चांगली गुंतवणूक येणार आहे. आर्टिफिटी आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी दोन हजार कोटीची तरतूद करण्यात आहे आली आहे, जी आता सध्या काळाची गरज आहे. देशातील मोठ्या कंपन्यामध्ये पाच वर्षात एक कोटी युवकांना प्रशिक्षण देण्यासाठी दोन लाख कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे रोजगार मिळण्यामध्ये तरुणांना त्याचा फायदा होणार आहे. भारत एक उत्पादनाचे जागतिक केंद्र व्हावे यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. सर्व सर्वसामान्यांना या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये फायदा होणार आहे. या मांडलेल्या अर्थसंकल्पात शेतकरी, गरीब, मध्यमवर्गीय, महिला तसेच नोकरी, शिक्षण, व्यवसाय, आरोग्य या सर्व गोष्टींचा विचार करून एक समतोल बजेट मांडण्यात आला आहे.